भाऊ आलेत. हॅलो एव्हरीवन, तर आत्ता आपण चाललो आहे उद्याची तयारी करायला. उद्या आपण 1000 ताक आणि 3000 लोकांना जेवण देणार आहे. तर पोरं कॉन्ट्री काढा येतात आणि आम्ही ताक घ्यायला चाललो आहे. आणि Let's go boys.
फुल पाऊस आहे, ताक वाटणार आहे आम्ही.
उद्या रील बघा फक्त आमची पायी फुफाट. आणि अजून काय शोधू आपण थांब.
ते सत्यमेव तुफान आलंय.
हा तुफान आलंय. ठीक आहे, तर म्हणणं आमचं एवढंच आहे, काहीतरी कॉन्ट्रो पाठवा, लय खर्च आलाय जरा.
जाऊन दे, गोडन बंद होईल.
बरोबर आहे ना? हॅलो गुड मॉर्निंग गाईज, आता आपण चाललोय वडकीला, म्हणजे ते काल बोललो तसं वारीच्या वाटायला. आणि आमची फुल तयारी आहे. 5ला उठलोय, 6ला निघालोय. आणि या बघा पोरं आपली ॲज युजल भाऊ उशिरा 5 मिनटं उशिरा आलेत. आणि आमचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला डायरेक्ट ओपन. कसा विषय, उलटी गाडी चालली डायरेक्ट रिव्हर्समध्ये.
एक मित्र आला नाहीये.
एक मित्र आला हा ना, भाऊंना फोन केले, त्यांनी एक फोन उचलला नाही.
बोलला तर
त्या मम्मीला पण फोन लावला यांनी, तर
बंद फोन.
काय पार्थ देशमुख मेन्शन करतो तुला, जाऊ दे आता काय बोलत नाही. ठीक आहे, सो भेटूयात, स्टे ट्यून, भेटूयात पुढच्या पार्टमध्ये. बा
रामकृष्ण हरे माऊली. आता आपण खिचडीची तयारी करतोय.
माऊली महाविष्णू श्रीमंत श्री ज्ञानेश्वर भगवान. आज या ठिकाणी पालखी सोहळ्यानिमित्त हा जो परिवार आहे सर्वांनी मिळून या ठिकाणी वारकरी सेवार्थ खिचडी वाटप कार्यक्रम या ठिकाणी आपण ठेवलेला आहे. त्याची तयारी सगळेजण मिळून करत आहेत. या सगळ्यांना शुभेच्छा आणि येणाऱ्या सर्व भाविकांना हा प्रसादाचा लाभ घ्यावा अशी विनंती. सगळ्यांना मनापासून धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
1 2 3.
पाय पाय काढ, पाय पाय बघ. इथे ब्लॉग काढायचं विसरलो. वारकरी लोक या गुडघा एवढं पाणी होतं यातून चालत जात होती, कारण की बाहेरचा रस्ता बंद झाला होता, मुख्य रस्ता जो होता तो. त्या कारणामुळे इथून इथे ट्रॅफिक जाम झाले होते. तरी दिसत आहे काही लोक पाण्यातून चालत जात आहेत.
आम्ही पोहोचलोय आता. जरा दे ना काउंटर दे ना, काय करतोय आता आपण, काय कुठं आलोय सांग.
आपण आता इथे वडकीला पोहोचलोय, तयारी चालू आहे खिचडीची मस्त आहे की. चल की तिकडं मिरच्या मिरच्या बटाटा बिटा कापतात, तिथे सगळं तयारी चालू आहे.
चालू आहे बघा तुम्ही, अशा प्रकारे आपण खिचडी देणं चालू आहे आणि गर्दी खूप जास्त होतीये. आणि आमचा मनुष्य काका आता उद्या ब्लॉग येईल साधारण. बघा गर्दी खूप खतरनाक आहे म्हणजे क्राऊड हँडल करणं लय अवघड होतंय. इकडे मागे गण बनवतायत फ्रेश आणि पोरं इकडे ताक पण वाटतायत. ताक वाटताना लय अवघड होतंय जरा, क्राऊड हँडल नाही होते. बघा सगळे इथं साधारण जास्तच बनले खूप आता काय सांगत नाही. बघा आमचे काका बनवतायत फ्रेश खिचडी बनते इथं, माऊली बनवतायत आमचे. 12:30 वाजलेत मित्रांनो, शेवटचं गाणं आहे. असे हे लय मोठे पातेले दिसताना वाटत मोठं, हे लय मोठे आहे जरा. अशी दोन पातेलं संपलेत आमचे, जवळपास 5000 लोकांना तरी खिचडी भेटली असेल अंदाजे, नाही मोजले अजून.
पण ताक पण वाटलेलं आहे वगैरे,
हा, ताक बिस्किट आणि ले ले राडे झाले. आणि तुम्हाला आता नजारा दाखवतो, मजा आणि दमछाक खूप झालीये, खूप भारी विषय झालाय मस्त पैकी. बघू शकता 12च वाजले जात तशी. मला वाटले नव्हतं एवढं जाईल, उगाच करून ठेवलं एवढं असं मला शेवटपर्यंत वाटत होतं. बघू शकता आता काय. रामकृष्ण हरी मित्रांनो, रामकृष्ण हरी. ताके मावशी ताके, हे घ्या माऊली, हे घ्या. थांबा बाहेर येतो, थांबा, गर्दी करू नका.
हे पण आहे ना.
मित्रांनो, पालखीची वाट बघतोय आपण, कधी पण पालखी येऊ शकते. आणि आता ऊन पण नाहीये.
नमस्कार माऊली, रामकृष्ण हरी.
वेदा इकडे बघ.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. आणि खूप छान छान पालख्या येतात.
तुझ्या कीर्तनात न्हालो आणि मानसात आलो. हरी नामाचा गजर केला मला मी गावलो. जन्म झाला वारकरी, बात समजली खरी. देह देवाची पंढरी, विठू मनाच्या गाभारी. श्वास झालं जपमाळ, मन चिपळ्याने टाळ. श्वास झालं जपमाळ, मन चिपळ्यानी टाळ. मेळ जीवाचा शिवाचा झाला अभंग जिण्याचा.
Guys, end of the inning झालंय आमचं वाटप करून. आता लय दमलोय घाण. आणि साधारण 5-6 वाजले. सकाळी 5ला उठलो होतो, आता 5 वाजलेत. अजून अर्धा तास घरी जायला. आणि एंड ऑफ the innings, दमलेले पोरं.
फुल स्पीड.
फुल स्पीडमध्ये घरी चाललोय आम्ही. मनोज काका इथं दमलाय आणि सक्सेसफुल.
सक्सेसफुल झालं आपलं. सक्सेसफुल एकदम.
लवकरच ब्लॉग येईल, सबस्क्राईब पण करा. Bye bye.